ह्या राखी पौर्णिमेला काय वेगळं करावं ना, हा प्रश्नच पडलाय मला. तसंही काय माझा एकुलता एक भाव आहे, त्यामुळे त्यासाठी काहीतरी स्पेशल करायला हवा असा माझा थोडासा विचार चाललाय. थोडासाच विचार करते पण करते की काहीतरी मस्तपैकी भावासाठी स्पेशल करावं. पण काय कपडे घेऊ का, कुर्ती घेऊ का, काय घ्यावं, चांदीची राखी, ब्रेसलेट सोन्याचा, परफ्यूम नाही द्यावा गिफ्ट. मग काय असं काय की त्याला आवडेल. त्याला कॉल केला असता पण मग सरप्राईज नाही द्यायचं. काय करावं काहीच कळत नाही. थोडासा जास्त विचार करावा लागेल. आफ्टर ऑल एकुलता एक भाऊ आहे माझा, आणि एकुलता एक भावाला गिफ्ट पण तसंच द्यावं लागणार आहे, तोला मोलाचं. आत्तापर्यंत कोणी दिलं नसेल ना तसं काहीतरी गिफ्ट, तसंच काहीतरी विचार करते.
अच्छा, तर रक्षाबंधनची प्लॅनिंग चालली आणि ते पण भावालाच गिफ्ट घ्यायचं चाललंय. काहीतरी करावं लागेल, डोकं लावावं लागेल मला. ते तर नाही माझ्याकडं. काय बोलतोय मी, शिट. आता नासवणार माझ्या भावाचे पैसे. भावासाठी काय काय घेते स्वतःच्या? सोन्याचं ब्रेसलेट, चांदीचं ब्रेसलेट, परफ्यूम घ्यायचंय, कपडे घ्यायच्यात, कुर्ती घालाय तो काय पोरगी आहे का? काहीतरी करावं लागेल. वहिनीकडे जातो आणि काहीतरी असा प्लॅन करतो ना, हिचा प्लॅनच मी अख्खा हे करून टाकतो, फ्लॉप करून टाकतो. थोडा विचार करून जातो, नाहीतरी माझा प्लॅन फ्लॉप करेल. नाही ठीक आहे, जाणार वहिनीकडे आता लगेच.
काय करावं काय नाही आला बाबा.
वहिनी, येल्लो येल्लो पोपटाची साडी भारी दिसती.
मी नेहमीच भारी दिसते, त्यात काय.
हा का? पोपटी कलर.
पोपटी नाही, येल्लो कलर आहे.
अरे माझी मम्मी ह्या कलरला पोपटी कलर बोलते.
हॅलो जी सनम हम आ गए.
तर वहिनी, मला काय म्हणायचं होतं, आता रक्षाबंधन आली, मग काय स्पेशल भावासाठी?
मी माझ्या भावासाठी तसं विचार चाललाय रे, कारण की माझा पण एकुलता एक तर भाऊ आहे, त्यामुळं असं विचार चाललाय ह्या वर्षी राखी पौर्णिमेला काहीतरी स्पेशलच करावं.
हा मग, हा बरोबर आहे. हा
थोडी आयडिया दे की काय करावं, कारण की तू मुलगा आहे ना.
अरे ये बात, अरे तुझ्या भाऊ माझा म्हणजे लय चांगला मित्र आहे, त्याचे मला प्रत्येक गोष्ट माहिती. आता पोरं पोरं एकामेकांसोबत आम्ही शेअर करतो गोष्टी, त्यांना काय आवडतं मला चांगलं माहिती. सांगू सांगू का वहिनी?
सांग ना.
अगं तुझ्या भावाला आहे ना, भावाला गोल्डन वॉच लय आवडतं, स्मार्ट वॉच. तुझ्या भावाला स्मार्ट वॉच आवडतं गोल्डनचं. अजून काय आवडणार त्याला? तो थोडी अजून इतका मोठा झालाय सोन्याची चेन, सोन्याचं ब्रेसलेट घालायला.
ह्याला कसं कळालं मी विचार करते त्याला काहीतरी सोन्याचं ब्रेसलेट द्यायचंय. ऐकला असून चोरून, नाहीतर तसली घाणेरडी सवय.
पण मला चांगलं माहिती, तो म्हणत होता की मी पप्पांना म्हणतोय मला घेऊन दे, पण पप्पा घेऊन नाही देत. तू घेऊन दे ना. असं तरी कितीला भेटते ते? 1000 रुपयाला. भावासाठी 1000 रुपयाचा खर्च नाही करू शकत, मग काय होईल तू?
हा कसं काय इतकं चांगलं बोलायला लागला माझ्या भावासंदर्भात, आणि ते पण मी पैसे खर्च करत असं वाटतंय. बरं डाळकाळी रोजच आमच्याकडे डाळकाळी असते, त्यात काय विषय.
मस्त त्याला ते वॉच घेऊन दे आणि तो तुला पण घेऊन देणार आहे. तुझा फोन आलता ना मला, आमचं बोलणं झालंय.
त्याचं सोड, तुला काय पाहिजे ते सांग.
मला काय नाही पाहिजे, पण वहिनी ऐक की, दीर पण भावासारखाच असतो ना. हा ना.
सासू आईसारखी असते, सासरे वडिलांसारखे असतात,
आणि नवरा
नवरा मित्राप्रमाणे असतो. कळलं का?
दीर भावासारखा म्हणलं. नाही जोक.
कसं पांचट जोक मारतोय ना. तसं तर नवऱ्यामध्ये प्रत्येक रूप दिसतं, कळलं का? बायकोमध्ये नवऱ्याला आई दिसते, बहीण दिसते, मैत्रीण दिसते, प्रत्येक रूप बघावं आणि हे समजदार लोकांची निशाणी असते. तसंच आहे ना नवऱ्यामध्ये पण ना कधी एक वडील दिसतो, एक मित्र दिसतो, कधी भाऊ दिसतो, कधी पाठीराखा दिसतो, कधी खूप मित्र असतो. मैत्री असली पाहिजे त्या नात्यामध्ये, तेव्हा ते नातं टिकतं.
हा का दादा तुझा पाठराख करतो?
मग त्याच्या जीवावरच मी जगते ना. ताटमानाने आज समाजात मी चालवू शकते.
अरे मग बरं झालं तू कबूल तरी केलं ते. आमच्या जीवावर जगते तू. बघ
तुमच्या नाही, माझ्या नवऱ्याच्या.
का तो आमचाच आहे, मग तुमचं झालंय, कळलं का?
आमचं आणि तुमचं करायला तर एक नंबर.
बरं बरं, मी कुठल्या कामाला आलोय? मी पण तुझं भाऊच आहे, मग माझ्यासाठी काय स्पेशल? आता भाऊ म्हणली तर काहीतरी स्पेशल तर द्यावं लागेल.
असं तर रोजच तुझ्यासाठी स्पेशल असतं. एवढं तर मरमर मरमर मी काम करत असते, तुला 4 टाइम खायला प्यायला घालत असते, अजून काय स्पेशल?
अरे
वहिनी आज हे बनव जेवायला स्पेशल, वहिनी आज मटर पनीर बनव, वहिनी आज चिकन मसाला स्पेशल बनव.
आता तुझ्या भाऊ काय
आणि आता तर तुझ्या बड्डेला तुला कपडे घेतले होते दादाने मी जाऊन. आणि आता तर आता गणपती येतील, आता गणपतीमध्ये परत तुला खरेदी करावी लागेल, घरी गणपती करता कुर्ते वगैरे घ्यावे लागतील.
मग ते दादाने त्याचे पैसे नाही घेतलेले. अरे
मग गणपती झाले की दसरा आला, दसरा आली की दिवाळी आली.
दसरा आला की हळूहळू पाय पसरशील.
नाही, ते दिवाळीला मला मग ते आयटम बॉम्ब पाहिजे ना. हा तुझ्याकडनं. बरं ते सोड, आपलं आता विषय काय आहे की माझ्यासाठी काय स्पेशल? आता तुझा भाऊ काय काय खात नाही का घरी? वय ग, का तू का नुसतं व्हेज खातो? शाकाहारी आहे का तो? डाळ भात खायला तो पण खातो ना. हा नजर का लावते माझ्या खाण्याला?
तुझ्या खाण्याला कोणी नजर नाही लागत आहे.
हा मग?
मी तुला सांगते की नेहमीच एक वहिनी म्हणून, तुझी आई म्हणून तुझ्यासाठी स्पेशल काहीतरी करत असते, बहीण म्हणून सगळ्यात जागा चालवते मी सध्या तरी.
हा मग ते तुझं कर्तव्यच आहे, तुला ते करावंच लागेल.
कदर बरोबर, माझंच कर्तव्य मला आठवण करून देऊन स्वतःचे कर्तव्य काय
हा मग? हा अगं आम्ही शांतीत जगणारी माणसं, आमचे कर्तव्य नसतं, कळलं का? आणि बाय the way बघ वहिनी, लय सोपा विषय. मी तुझ्याकडे का आलो की माझ्यासाठी काहीतरी स्पेशल, ठीक आहे?
करते स्पेशल. तसं तर मी एक वस्तू आणली का, हे बघ, राखी आणली.
आयुष्य तू काय जरा येडी बिडी आहे का? तुला मी छोटा भीम वाटलो का डोरेमॉन वाटलो?
छोटा भाऊ आहे ना तुम्हाला, लहान भावाला तशीच राखी बांधतात. ह्यात काय आहे वाईट, काय आहे
अरे हसते मला इथले पोरं बघून छोटा.
ह्यात, काय वाईट आहे? राखी राखीच असते. आणि तुला माहिती आहे का, अनमोल असतो.
अरे
साधा धागा जरी बांधला ना तो पण अनमोल असतो. तुला तरी मी छोटा भीमची राखी बांधते, 10 रुपयाला भेटते मार्केटमध्ये आता सध्या ना.
अरे हो, 10 रुपये भेटती. भावाला किती रुपयाची बांधणार?
मला एक उलटा एक भाव आहे सक्का रक्तामासाचा.
हा हा बर.
वर्षातून एकदाच भावासाठी काहीतरी घ्यायचं असतं, त्याला काय विचार करायचा आहे?
अरे लहानपणी भाऊ तुला 5 रुपयाची चॉकलेट पण नव्हती देत.
नाही देऊन दे, आता तो मोठा झालाय ना,
हा राहून दे, मोठ्यापणी तरी काय नाही देत तुला.
राहून दे, देईल. आता तो कमवायला लागलाय.
हा थांबायला लागलाय.
आता तर कालच नागपंचमीसाठी मला साडी दिली त्याने गिफ्ट. मग माझं पण काम बनतंय.
हे हे वहिनी जरा येडी का ग तू? हा तुझ्या भावासोबत माझं कालच बोलणं झालं, साडीला तुझ्या मम्मीकडनं पैसे घेतल्यात, तुझा भाऊ तुला पैसे देणार आहे. माहिती तर काय नसतं तुझंच, तुला घरचं माहिती नाही, मला अख्खी तुझी खबर आहे.
काय पण असो, आईने देऊ नाही तर भावाने देऊ.
गप जरा.
भावाकडनं आली ना मला नागपंचमीची साडी, बास. आणि आता मला माहिती आहे, मला राखी पौर्णिमेला पण तो खूप छान गिफ्ट करणार आहे. मग मी एक वर्ष त्याला गिफ्ट दिला म्हणून काय झालं? इतक्या वर्ष तर मी आईकडनंच.
अरे मग मी पण तुला गिफ्ट देणार आहे की.
काय नको, तुझं गिफ्ट तुझ्यापाशी ठेव, माझ्याकडनंच पैसे घेशील गिफ्टला पण. आणि गिफ्ट आणायचे, गिफ्ट आणायचे राहून दे, नको तुझ्या मम्मीचं आणि तुझं कौतुक मला सांगत बसू.
अरे नाही नाही नाही, मी माझ्या मम्मीकडनं घेतलेत पैसे तुला गिफ्ट द्यायला. मम्मी
उगाच चांगला मूड आहे माझा, सगळा मूड खराब होतो.
अरे माझ्या मम्मीला पण माहिती ना, पण मला तुला गिफ्ट द्यायचे आणि माझ्या मम्मीने सांगितले, नाहीतर मला काय हौस आहे का तुझ्याकडनं राखी बांधून घ्यायची? कळलं का?
जा, मला नाही बांधायची राखी तुझ्याकडनं.
मग
मम्मी म्हणली म्हणून गोड गोड बोलतोय. मम्मी म्हणली सुनबाई आपली एकुलती एक सुनबाई आहे, तिला हे कर. माहिती तर काही नसतं.
काय माहिती तर काय नाही. मग काय फरक पडतोय?
तुझ्यामुळे मी माझ्या
तुझ्या मम्मीला सांगते की छोट्या भीमची राखी आणली, नसून आवडली तर डोरेमॉन आणते, तर काय
हा हा
राखीच्या धाग्याला महत्व असतो.
मग तेच. अरे तू राखी 1 रुपयाची आण, पण ती चांगली आण ना. हा अशी अरे बालिशवाणी राखी दिसते ती लहान पोरांची.
ह्यात काय वाईट आहे? बरं ठीक आहे, तुला 1 रुपयावाली राखी पाहिजे ना, 1 रुपयावालीच राखी घेऊन येते बस. आणि हे फक्त वाक्य आहे ना, तू तुझं लक्षात ठेव. तुझ्या मम्मीला विचारलं म्हणू नको की वहिनीने अशीच राखी आणली, वहिनीने तशीच राखी आणली. मी सांगेल आणि मला 1 रुपयाची मागवली. मग ते गोंडा नसतो का आपण देवाला बांधतो, तसला गोंडा घेऊन येतो, 1 रुपयात तेच भेटू शकतं.
हा अरे देवासारख्या माणसाला देवाचा गोंडा असला तरी लय झालं, कळलं का?
आणि रावणाला,
हा कोण रावण हे?
तू रावण आहे ना, तू तर देवांना मानत नाही.
अरे माझी मम्मी मला देवापेक्षा कमी नाही मानत, कळलं का?
तुझी मम्मी आणि तू एकाच माळाची म्हणे, बाकी काय सगळं मूड स्पॉईल करतो राव हा.
काय बोलली तू? माझ्या मम्मीला आणि मला मनीत घालून मारल.
आ
जरा नीट बोल. आता तू काय बोलली?
एकाच माळेचे मणी म्हणजे एकच झाले ना तुम्ही. तुझ्या मम्मीच तू, तुझ्या मम्मीचा तू
हा मग आणि आमचा भाऊ पण आमचा. हा
कंप्लीट करून द्यायचं वाक्य कंप्लीट, कळलं?
हम्म.
तुझ्या मम्मीचा तू, तुझ्या मम्मीचा तू आणि तुझ्या मम्मीचा तू आणि तू तुझ्या मम्मीचा,
माझ्या मम्मीचं मी. हा हा आणि ती तिच्या मम्मीची.
तुझ्या मम्मीचा तू आणि तुझी मम्मी तुझी, असं बोलायचं मला सिम्पल.
हा ठीक आहे. हा. आणि आमची आजी, आजीला का सोडली तसंच? वय ग तू जळकी जळकी.
मी अख्ख्या खानदानाला नाही उकरून काढत, असली घाणेरडी सवय माझी नाहीये.
हा
तुलाच आहे ना काय पण असून की तुझी मम्मी आठवते, मग तुला तुझी मम्मी आठवल्यानंतर ना मग मी बोलते. आता कसं आहे, आता तू सासूबाईंचं नाव घेतलं ऑब्व्हियसली मी बोलणारच ना.
अरे कर्तव्य कर्तव्य. मला माझ्या आईने लहानाचं मोठं केलं म्हणून मला माझ्या आईचं हे कळलं का?
तुला असं, मला तर असं फील होतं की मी सासूबाईंपासून लांबच नाही, उठता बसता मी सासूबाईंचं ऐकत असते. म्हणजे तुला सांगते, असं पुण्यात मुंबईत शहरात राहणाऱ्या बायका किती समाधानी असतील ना, सासूपासून लांब राहतात, कधीतरी सासूकडे जातात. इथं काय आमच्या घरात तर रोजच रामायण महाभारत आहे सासूचं. असं एक दिवस पण सुटका नाहीये की आज सासूचा विषय निघाला नाही आणि सासूने मला काही टोमणा दिला नाही आणि मी तर काही बोलतच नाही.
कसा विषय असतो?
बघ, मला अशी बोलायची सवय नाही बाबा, मला जे काही बोलायचं असतं मी तोंडावर बोलते. आणि आता सासूबाई माझ्यापेक्षा मोठ्या आहेत वयाने, मी त्यांचा अपमान नाही करू शकत, त्यामुळे मी तोंडावर पण नाही बोलत आणि मी मागं पण काही बोलत नाही. मी तर फक्त एवढंच बोलते की तुझी मम्मी आणि तू म्हणजे एकाच माळाच्या, म्हणजे सिम्पल रे की एकच नाळ आहे तुमची, तुझ्या मम्मीनेच तुला जन्म दिलाय, मग तुम्ही दोघं एकसारखेच असणार. अरे एवढंच बोलायचं होतं मला.
हा ठीक आहे, झालं.
किती तोंड दुखवतोय.
बरं मम्मीचा फोन आला तर मम्मी मला म्हणली कुठे आहे ती ब्युटी फ्लाय?
ब्युटी
ब्युटी fly.
ब्युटीफ्लाय नसतं,
मग काय असतं?
ब्युटिफुल असतं.
अरे बटरफ्लाय बोलायचं होतं तिला, प्रोनाऊन्सिएशन चुकलं माझ्या मम्मीचं. राहून दे ना, बटरफ्लायच्या नादात तुला ब्युटी तर बोलली.
रोज माझं एक नवीन नाव ठेवते माझी सासू. किती प्रेम माझ्यावर ना.
माझी गरीब गाय काय करते, इतक्या काळजीने ती बोलते, कळलं का? तुझी मम्मी पण तुला बोलत नसेल.
माझी गरीब गाय त्याच्या पुढं पोटात पाय हे वाक्य लावते ते का नाही सांगितलं? मला माहिती की तुझी मम्मी माझ्याबद्दल काय काय बोलते.
किती कपटी आहे ग तू.
त्या सासूची मी पण सून आहे, त्यामुळे मला चांगलं माहिती की माझी सासू माझ्याबद्दल कुठं कधी काय बोलू शकते.
आईला सत्य आहे, लाईट पण आली.
मग अशी नस न नस ओळखते मी तुमच्या लोकांची. आज किती 6 वर्ष झालं, 6 वर्ष माझ्या लग्नाला. अशीच नाही राहत मी या घरामध्ये. असं कानानं कोपरा जसं बाईला माहिती असतो ना आपल्या घरातला, तसं आता मला तसं झालंय. तुमची नस न नस माहिती पडली.
हा का?
मग काय,
ऐक ना, काल माझी एक नस हरवली, तेवढी शोधून दे ना.
ती नस नाही बोलते मी,
खोटरडे.
ती नस नाही रे.
मग
असं वागणुकीची नस असते वागण्यात माणसाच्या, ती नस म्हणते.
हा का? बहिणी, तुला साधं मला एक वॉच गिफ्ट द्यायचे, कळलं का? 1000 रुपयाचं.
आता तर म्हटला भावाला गिफ्ट कर वॉच.
मग भावाला जे देणार ते मलाच देणार, मी पण तुझा भावच आहे ना. बरं मला एक सांग,
अच्छा, आत्ताशी मला कळालं की तू माझ्या भावाला का बोलत होतं वॉच दे वॉच दे, म्हणजे तुला पण वॉच पाहिजे आणि मग म्हणून तू माझ्याकडनं राखी बांधून घेणार आहे. म्हणजे किती कपटी बघ.
एक अंदर की बात बताऊं, अगर मैंने तेरे भाई के लिए सोने का ब्रेसलेट मंगाया होता, तुझे बोला था ले ले, तो तुझे वो मुझे भी लेना पड़ता, समझे क्या? नहीं तो तू मेरे भाई की नजर में गिर जाती, समझे क्या? समझे क्या? म्हणून साधा 1000 रुपयाचं वॉचची गोष्ट आहे. आणि तसं पण तुला एक उलते एक भाऊ आहे, जर दोन उलते दोन भाऊ असते तर दोघांनी तू सेमच घेतला असता ना. आता एक भाऊ आहे तर दुसरा भाऊ मला करण घे, दोघांना सेम वॉच, कळलं का? 2000 जाते, पण दोघांना दोन सोन्याचे ब्रेसलेट घ्यायला किती जाते? 1 लाख रुपये जाते. त्याचं 50, माझं 50, त्याला 40च घे, माझं 60च घ्यायचे.
ह्याच्या अपेक्षा जास्त नाही वाढते बघ. जसं काय मी लाख रुपये, 2 लाख रुपये, 10 लाख रुपये कमवते महिन्याला असं सांगतोय मला.
मग
आपलं कधीतरी नवरा मला पैसे हातात देतो, त्यातून मी 10, 5, 20, 30 हजार रुपये काढून ठेवलेले असतात.
बरोबर आहे, तुला द्यायचे का नाही तेवढं सांग.
त्यातून पण ह्याच्यावरती मी खर्च करायचा. कोणी सांगितले राव, काय करावं
अरे मी तुला रिटर्न गिफ्ट देईन ना. बघ, तू मला 1000 रुपयाचं वॉच दे, मी तुला 500 रुपयाचं रिटर्न गिफ्ट देईन. शब्द आहे आपला, कारण की मम्मीने स्वतःने दिलत ग.
मग, कशाला राखी बांधायची बघ. असं पण तुम्हाला 500 रुपये देणारच ना. म्हणजे बघ, नातं कसं असावं हे नितळ असावं, आणि बहीण भावाचं तर नातं तसंच असावं. बहीण भावाच्या नात्यामध्ये काही देवाणघेवाण नसावी की मी तुझ्यासाठी ऐक ऐक ऐक, बहीण भावाच्या नात्यामध्ये देवाणघेवाण नसावी.
बरं ठीक आहे, मी तुला देत नाही, तूच मला दे.
मी तुझ्यासाठी काही केलं म्हणून तू माझ्यासाठी कर, त्या नात्याला काय अर्थच नसतो. बहीण भावाचं नातं कसं असतं? नितळ असतं, प्रामाणिक असतं, कळलं का?
अरे पण रक्षाबंधनचा अर्थ काय की भाव आणि बहिणीची रक्षा करणे. जरी तुला मी 500 नाही दिले तर मी तुझी रक्षा करेन ना. तुझ्या भावाला तर ते जमत नाही, ते मला तरी जमतं. अरे पहिलवान माणूस मी, आ गावाला.
एक अशी फुंकर मारली ना तर उडून जाशील तुमच्या गावात. नको मला तुझं कौतुक सांगू. माझं फक्त एवढंच म्हणणे की नात्यामध्ये कधीही देवाणघेवाण नसावी आणि नातं कसं असावं? स्वच्छ नितळ असावं, पारदर्शी.
मग तेच ना.
ठीक आहे. तुझं कसं आहे माहिती का, तुला मी भाऊ मानते, तसं मी तुझ्यासाठी ट्रीट करत असते भावासारखं, पण त्यातून पण तुला काहीतरी माझ्याकडनं पाहिजे म्हणून तुला मला बहीण बनवायची, त्यापेक्षा मी तुझी बहिणीच बरी, कळलं? असली फुकटची नाती नको जोडू मला.
अरे डील हे कर, बहिणीला तरी मी फुलासारखं जपतो जेवढं वहिनीला नाही जपत. आणि तुला शब्द देतो, माझ्या बहिणीला कधी मी तुला असं करतो का कुचकपणा?
अरे पण सिम्पल गोष्ट आहे ना, तू मला 500 रुपये गिफ्ट देणार आहे ना, मग त्या 500 रुपयातच आणखीन 500 टाका, तू तुला वॉच घे ना.
नाही देणार मी तुला.
कशाला माझं डोक्याचं भरीत करतोय?
अरे कसं असतं तुला नाही कळणार.
डोक्याचं दही असतं.
हा तुला 500 देऊन मला ती सिंपती मिळेल ना.
काय
मी बरोबर शब्द बोललोय आज, तुलाच रिव्हिजन नाही. <laughs>
सांगते?
कसं असतं वहिनी, आपल्या सोबत नडायचं नाही. बरोबर.
मला इंटरेस्ट नाही तुझ्यासोबत नडत इथं बसायला, मला माझी कामं पडलीत.
हा.
आणि बाय the way, ही राखी ना, ही राखी ही त्या शेजारच्या आपल्या ताईंची, त्यांनी त्यांच्या मुलांसाठी घेतली होती. ठीक आहे, ते तर तू बोलला म्हणून मी तुला दाखवली. दे, लोकांचं आहे ते, आपलं नाही. ठेवून नीट.
अरे 2 रुपयाची राखी ती.
काही असू, लाखाची असली वस्तू किंवा 2 रुपयाची असून दे, तिने ठेवायला दिली ना. आम्ही काल मार्केटला गेलो, ती विसरली, तिच्या बॅगमध्ये जागा नव्हती म्हणून तिने माझ्या पर्समध्ये ठेवायला दिली.
वहिनी, चोरी चोरी असते जरी ती राखीची केली तरी.
आम्ही चोरी नाही केली, पैसे मोजले तिथं.
आई शपथ. हा तसं बोललो.
तुझ्यासारखी घाणेरडी सवय नाही आम्हाला.
अरे मी चोरी केल्यावर मग त्यांना पण पुण्य लागतं आणि मला पण पुण्य लागतं, कळलं का?
बरोबर. तू चोरी केल्यावर पुण्यच लागणार लोकांना. बरोबर. चोरी करताना फक्त मला सांग.
कशाला पुण्य मला एकट्यालाच घ्यायचे तुला?
पुण्य नाही तर ते पुण्याची फेड आहे ना, पोलीस स्टेशनमध्ये कसे करायला लावतात ना पोलीस लोक, ते दाखवते तुला मला.
अरे
तुझ्या नजरेतले पुण्य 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 आहे ना, मी पिटारा वाजवतो ना.
अरे एका पण पोलिसात ताकद नाही मला हात लावायची, कारण की माझा दादा खंबीर आहे, दादाची ओळख आहे, दादाच्या शब्दावर मला कोण हात नाही लावू शकत, कळलं का?
हे काढे मारू नको, कळलं?
हा.
गुन्हा गुन्हा असतो, त्याला घरचे पण काही करू शकत नाही.
ए ऐक ना, घरचे काही नाही करू शकत.
आणि पोलिसांना इतकं साधं सुद्धा नाही समजायचं, पहिली गोष्ट.
अरे असे मी लय, अरे मी गुन्हे लय केलेत, माझ्यासारखे गुन्हे कुणी केलेले नाही, तरी मी ना लय वाचलोय, कळलं का?
हां हां, माझ्यापाशी बोलला ते बोलला बोलला, बाहेर कुठं बोलू नको, खाशील कुत्र्यासारखा मार.
हा, तेवढे आमचे कर्म आहेत. ऐक ना, मी आहे ना 10 जणांना सांगून मोकळं झालोय, कळलं का?
कळलं का? तोंडावरची माशी उठत नाही आणि मी लई गुन्हे केलेत. आलंय मोठं शिकायला, काय सांगू,
I am the biggest top rank number criminal.
खूप अति होत आहे ना. मलाही तसंच वाटतं, खूप अति होत आहे. पण काय करायचं?
By the way, हात दाखव,
काय लिहिलंय पाटील? काय?
वाच नीट.
Give me gift,
हा,
give me gift. मी नाही देऊ शकत तुला गिफ्ट बिफ्ट काय, जरा गप्प बस.
मग तुझ्या भावाला पण नाही द्यायचं, कळलं?
ती माझी मर्जी, माझा भाऊ आणि मी बघून घेईन.
तू जर काही तुझ्या भावाला गिफ्ट दिलं ना, तिथेच राहायचं, आमच्या घरी यायचं नाही कधी राहायला. आणि जर इथं आली ना, मी दादाला गावाला घेऊन जाईन, बस इथंच.
ठीक आहे, फायनल. मी तुला आत्ता आहे ना राखी पौर्णिमेला तुला मी गिफ्ट देते, ठीक आहे?
हा,
आपण राखी पौर्णिमा इथे सेलिब्रेशन करू. मी माझ्या भावाला पण बोलवते. ज्या किमतीचं मी तुला आत्ता गिफ्ट देणार आहे ना, त्याच किमतीचं मी माझ्या भावाला गिफ्ट देते. Fine, happy?
Happy
ठीक आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, दसऱ्याला ज्या किमतीचं मी तुला काहीतरी घेईल ना, त्याच किमतीचं मी माझ्या भावाला पण घेईल.
हॅपी.
आणि दिवाळीला ज्या किमतीचं तुला काहीतरी घेईल ना, त्याच किमतीची वस्तू मी माझ्या भावाला पण घेईल. डन?
ए तसलं काही नाही, रक्षाबंधन पुरतं डन केलंय मी, कळलं का? बाकीचं काही नाही, कळलं का? ते चकचक नाही करायचं माझ्या पुढं. तुझ्या भावाला काही दिलं ना म्हणून सांगतो.
हे बरं आहे. म्हणजे माझ्या भावाला वर्षातून एकदा जायचं म्हटलं तर ह्यांच्या पोटात दुखते.
सुन
माझ्या नवऱ्याच्या कधी पोटात दुखत नाही, पण ह्याच्या दुखायला लागले. कसलंय काय माहिती. खडूस.
दिलावर, मेरे खौफ से तेरा भाऊ भी डर जाएगा गिफ्ट लेने के लिए, समझा तू?
गप्प बस जरा, नको बडबड करू.
काय? अरे माझं दरारा तसा आहे, त्याला जर म्हणलं ना तू जर का गिफ्टला हात लावलं आणि तू तुझ्या बहिणीसोबत कॉन्टॅक्ट ठेवला तर बघ मग मी आणि तू ये, तो गिफ्ट पण नाही घेणार. आणि कळलं? एवढं फायनल आहे माझं.
किती वाट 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 करतो ना, घाणेरडी सवय आहे का? ठीक आहे, जाऊन दे, काय नाही, मीच काही करते, काहीतरी माझं डोकं लावते.
काय बोलली मला?
आणि ह्या राखी पौर्णिमेला ना भावाला गपचूप जाऊन राखी बांधून येते.
कोणाला कानखबर न लागता गिफ्ट पण वाचेल आणि माझं राखी पौर्णिमेचं काम पण होईल. आणि ह्याला बसून देते तसंच. आलाय मोठा शहाणा. नातं निभवायची तर ताकद नाही आणि गिफ्टसाठी आलाय नाते जोडायला. ह्याला काय कळायचंय, ह्याला काय माहिती नातं जोडणं किती अवघड असतं आणि तोडणं किती सोपं. जोडायला आयुष्य लागतं आणि तोडायला क्षणभर पण नाही. नात्याची किंमत नाही ना आलाय नाते जोडत बसायला. असं डोकं दुखतंय माझं.